जालना जिल्ह्यातील बदनापूर पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत मोठी कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं एका तरुणाला एक किलो तीनशे ग्रॅम गांजासह जेरबंद केला असून एकूण एक लाख चौदा हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जालना पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेला माहिती मिळाल्यानंतर दहा ऑक्टोबर रोजी रात्री सेवानगर तांडा परिसरात सापळा रचण्यात आला. त्यावेळी आरोपी अजय आनंद कोळी, वयवर्ष सव्वीस, राहणार बजाजनगर, छत्रपती संभाजीनगर हा स्कूटीवर गांजा विक्रीसाठी येताना पोलिसांच्या जाळ्यात अडकला. या कारवाईत गांजा, स्कूटी आणि इलेक्ट्रिक काटा असे एकूण एक लाख चौदा हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक पंकज जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली असून पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक फौजदार रामप्रसाद पौरे, पोलीस अंमलदार रुस्तम जयवाळ, कैलास खारडे, लक्ष्मीकांत आडे, रमेश राठोड, देविदास भोजने, भागवत खरात, कैलास चेके, सचिन राऊत आणि वाहन चालक सौरभ मुळे यांनी या मोहिमेत सहभाग घेतला. या प्रकरणी बदनापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. जालना जिल्हा पोलिसांच्या या कारवाईमुळे अंमली पदार्थ विक्रेत्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे.